अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
तारदाळ तालुका हातकणंगले येथील जी के नगर येथे राहणाऱ्या लक्ष्मी आनंदा गुरव वय साठ या वयोवृद्ध महिलेला गांजा बाळगल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या कारवाईत दोनशे त्र्याहत्तर ग्रॅम वजनाचा आठ हजार एकशे नव्वद रुपयाचा गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे यांनी पोलिसांमध्ये वर्दी दिली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, मिळालेल्या माहितीनुसार तारदाळ गावच्या हद्दीतील तुळजाभवानी अपार्टमेंट परिसरात जी के नगर येथे एका पत्र्याच्या शेड नजीक शहापूर पोलिसांनी छापा टाकला. त्यावेळी लक्ष्मी गुरव या वृद्धेकडे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हिरवट पाने, फुले, काड्या व बिया संलग्न असलेल्या उग्र वासाचा गाठी झालेला गांजा मिळून आला. पोलिसांनी तिच्याकडून दोनशे त्र्याहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला असून त्याची किंमत आठ हजार एकशे नव्वद रुपये इतकी आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे, सहाय्यक फौजदार अविनाश मुंगसे, पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावळे, गडकरी शशी ढोणे, सतीश कुंभार, रुकैया जत्राटे यांच्या पथकाने केली.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.